फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं आज स्वागत आहे. आज आपण रेशनच्या तांदळापासून मस्त अर्धा किलोचे अनारसे तयार करणार आहोत, ते पण एकदम खुसखुशीत. आणि त्या करताना काय चुका टाळल्या पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे, तुमचे असे तेलकट व्हायला नको अनारसे किंवा कडकही व्हायला नको आणि एकदम छान असे जाळीदार अनारसे तयार व्हायला पाहिजे. तर या सगळ्या बारीक निरीक टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी अर्धा किलो तांदूळ घेतलेले, रेशनचा कोणताही जाड तांदूळ तुम्ही घेऊ शकता. मग हा जाड तांदूळ घेतलेला आहे तो आपल्याला 4 ते 5 पाण्याने चांगला स्वच्छ धुवायचा आहे. तर जेवढा तुम्हाला धुवून चोळून चोळून धुता येईल तेवढा चोळून चांगला स्वच्छ धुवायचा आहे. आणि धुतल्यानंतर मग अशा एखाद्या डब्यामध्ये काढून घ्यायचा आहे. ज्या डब्याला घट्ट झाकण बसेल असा डब्बा घ्यायचा आहे एअरटाईटचा, आणि त्याच्यात मग काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यात पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि मग याला झाकण लावून कमीत कमी आपल्याला 3 दिवस हा डब्बा तसा तसाच ठेवायचा आहे. फक्त त्याच्यातलं पाणी बदलत राहायचं आहे आपल्याला, कारण तुम्ही जर बदललं नाही तर त्या पाण्याचा सगळा वास येईल. मग हे पाणी बदलत राहायचं आहे 3 दिवस आपल्याला कंटिन्यू. आणि मग 3 दिवसानंतर आता तुम्ही बघू शकता याचं मी सारखं पाणी बदलत होते. मग आता हे चांगले भिजलेले आहे, 3 दिवस आपले हे तांदूळ चांगले भिजलेले आहे. मग हे पुन्हा एक पाण्याने धुवून मग हे अशा पद्धतीने गाळणीत काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे तांदूळ संपूर्ण असे गाळणीत काढून घ्यायचे आणि ते तांदूळ निथळायला ठेवायचे. आणि नंतर मग गाळणीत काढून झाल्यानंतर एक सुती कॉटनचा कपडा आथरायचा आहे आणि घरातच, उन्हात नाही तर घरातच सावलीमध्ये हे तांदूळ वाळवायचे. पण मग ते पण आपल्याला जास्त असे वाळवायचे नाही आहे, कमीत कमी फक्त हाताला तांदूळ लटकला पाहिजे या पद्धतीने असे वाळवायचे. जास्तही कोरडा होऊ द्यायचा नाही, थोडेसे असे हाताला ओलसर लागले पाहिजे अशा हिशोबानेच तांदूळ वाळवायचे आहे. ते असे हाताला चिटकले पाहिजे तांदळाचे दाणे, मग त्या हिशोबानेच तांदूळ वाळवायचे आहे. आणि मग नंतर तांदूळ वाळवल्यानंतर आता बघू शकता असा ओलसर तांदूळ आपला आहे, तो जास्तही कोरडा नाही काही नाही, ओलसर असा थंड लागतोय तो, हाताला गार लागतोय, म्हणजे याचा अर्थ तो ओलसरच आहे. आणि मग नंतरच आपल्याला हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायचे. तर जे मोठं भांडं असतं तर ते घ्यायचं आहे, त्याच्यात आपल्याला हा तांदूळ दळून घ्यायचा आहे. मग आता मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यातच मी आता थोडे थोडे करून हे तांदूळ टाकून घेणार आहे. या पद्धतीने असे टाकून घ्यायचे आणि बंद चालू करून आपल्याला जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक असा आपला हा तांदूळ दळून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही या पद्धतीने असा बारीक झालेला आहे. मग नंतर आपल्याला मैद्याची गाळणी किंवा सोजीची गाळणी म्हणतात, जी रवा गाळायची ती गाळणी घ्यायची आणि त्याच्याने आपल्याला हे तांदूळ चांगले गाळून घ्यायचे. जेवढे गाळता येईल ना तुम्हाला बारीक तेवढे गाळून घ्यायचे आणि शक्यतो सगळ्यात बारीक गाळणी घ्या, म्हणजे छान असे गाळले जातील.
आता बघू शकता जेवढं असं बारीक पीठ पडलं आहे तेवढं या पद्धतीने गाळायचे. मग हे जाडसर निघतो ना, परत पुढच्या टप्प्यात टाकून पुन्हा ते दळायचे. याच पद्धतीने आपण सगळे तांदूळ दळून घेणार आहोत. आता बघू शकता मी सगळे पीठ याच पद्धतीने असं दळलेलं आहे. माझे तांदूळ सगळे असे दळून झालेले. पीठ थोडंसं असं ओलसर ओलसरच येते. मग त्याच्यात आपल्याला कमीत कमी अर्धा किलो पिठाला 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. मी तो गूळ असा बारीक करून घेतला आहे, चिरून किंवा तुम्ही किसूनही घेऊ शकता. मग तो मी असा किसून घेतलेला आहे तो गूळ. 400 ग्रॅम घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलोला 100 ग्रॅम कमी. आणि आता हा गूळ या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. असा कोरडाच मिक्स करायचा आहे की पूर्ण पिठात आपला हा गूळ चांगला एकजीव झाला पाहिजे. अशा हिशोबाने चोळून चोळून आपल्याला पूर्ण हा गूळ व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. तर दोन्ही हाताने असं करून घेता येईल त्या पद्धतीने आपल्याला हे चांगलं पीठ त्याच्यात मिक्स झालं पाहिजे. कारण पिठाचा लगेच रंग बदलतो. गूळ मिक्स झाला म्हणजे मग त्या पिठाचा रंग असा तांबूस व्हायला दिसायला लागतो तो. आणि मग असंच आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. जेवढं आता पीठ मिक्स होईल तेवढं तो छान होईल. मग आता हे पूर्ण पीठ बघू शकता तुम्ही, असं मिक्स होत आलेलं आहे. मग आता याचे काय करायचे आपल्याला, हे मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याचे लाडू बांधायचे, कारण ते इझी होतं. आपण गूळ मिक्स केलेला ना त्याच्यात मग सहज आपल्याला हे लाडू बनवता येतात. मग याच पद्धतीने आपल्याला हे असे लाडू बांधून घ्यायचे याचे. आणि बाय चान्स तुमचे तांदूळ जर कोरडे झाले आणि मग ते पीठ कोरडं वाटलं आणि नंतर मग तुम्हाला जर ते व्यवस्थित असं अनारसे तयार होण्यासाठी ते पीठ रेडी नाही झालं, मग त्याच्यात 2 ते 3 चमचे थोडेसे असे जे पोह्यांचे चमचे असते ते थोडंसं दूध टाकून मग तुम्ही ते पीठ मळू शकता. आता हे असं झालेलं आहे, मग हे आपल्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. मग हे पुन्हा 3 दिवस आपल्याला तसंच ठेवायचं आहे. मग आता बघू शकता 3 दिवसांनी आपलं हे पीठ किती नरम झालेलं आहे, एकदम असं मिक्स झालेलं आहे. मग आता हे पुन्हा आपल्याला असं हातावर चोळून घ्यायचं आहे चांगलं, जेवढं चोळता येईल ना तेवढं असं चोळून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं आहे चांगलं ते पीठ. आणि मग याचे आपल्याला अनारसे तयार करायचे. मग एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे त्याला आणि छोटासा असा गोळा घेऊन तो हातावर चांगला चोळून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे अनारसे करायचे असेल त्या पद्धतीने घ्यायचं आहे. कागदावर खसखस टाकून घ्यायची, नाही तर मग नंतर टाकली तरी चालते. आता अशा पद्धतीने बोटांच्या साहाय्याने आपल्याला अनारसे थापून घ्यायचे. जास्त पातळही थापायचे नाही आहे आणि जास्त जाडही थापायचे नाही. आता मी हे मीडियम साईजमध्ये थापवले. पातळ जर केले तुम्ही तर मग नंतर तळल्यानंतर ते कडक होऊन जातात. थोडेसे असे जास्तही जाड केले तर मग कच्चे राहतात. तसे मीडियम साईजमध्ये आपल्याला हे अनारसे अशा पद्धतीने बनवायचे. आणि तेल कोमट व्हायला लगेच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मग जास्तही कडक तेल आपल्याला तळताना चालणार नाही आहे. तर जास्त थंडही तेलात आपल्याला तळायचे नाही. थंड तेलात तळले तर मग ते पण कडक होऊन जातील. तर असे आपल्याला व्यवस्थित अनारसे आपले राहायला पाहिजे त्या हिशोबाने आपण तेल तापवायचे. आणि या पद्धतीने अशा परत पुन्हा आपण बोटाच्या साहाय्याने असे थापून आपण अनारसे बनवून घेणार आहोत. प्लास्टिकवर थापले ना म्हणजे पटापट तुमचे अनारसे तयार होतात आणि मग ते अजिबातच चिपकत नाही, काही नाही.
मग अशा पद्धतीने मी 3-4 अनारसे करून ठेवले. मग आता कढईतलं तेल तापलेलं आहे आपलं, लगेच त्याच्यातच आपल्याला हे अनारसे असे सोडून घ्यायचे या पद्धतीने. आणि त्याच्यावर वरून झाऱ्याने आपल्याला तेल टाकायचे. आणि शक्यतो अनारसा आहे ना हा एकाच साईडने तळले जातो, जी खसखसची बाजू आहे ना ती वरती ठेवायची आपल्याला. आणि अशा पद्धतीने झाऱ्याने आपल्याला त्याच्यावर तेल सोडायचं. बघू शकता तुम्ही किती टम्म फुगलेले आणि छान अशी जाळी आलेली. जसं जसं तुम्ही वरती अनारशांवर तेल टाकाल ना तसं तसं तुम्ही त्याला मस्त अशी जाळी यायला सुरुवात होते. आणि तुम्हाला जर घरीच गरमागरम खायचे असले ना तर तुम्ही हे पीठ फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा मनात आलं तेव्हा तुम्ही गरम गरम बनवू शकता. किंवा गावरानी तुपात जर केले ना मग याची चव खूपच छान लागते बरं का. तेलापेक्षा गावरानी तुपातली चव एकदम मस्त लागते. तर बघू शकता इतके छान असे टम्म फुगलेले मस्त जाळीदार आपले हे अनारसे तयार झाले. तर अशाच पद्धतीने मी सगळे अनारसे तळून घेणार आहे. वरून तेल टाकायचे आणि मीडियम गॅसवर, जास्त कमी नाही किंवा जास्त फास्ट नाही, अशा मीडियम गॅसवर आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे. आणि थोडंसं मग असं झाऱ्या साईडला कढईच्या धरून आपल्याला तेल निथरून घ्यायचं आहे त्याच्यातलं, आणि मग काढायची. आणि शक्यतो गाळणीत काढा, म्हणजे त्याच्यात जर तेल शिरलेलं असेल तर ते तेल निघून जातं. अशा पद्धतीने थोडंसं असं काना करून घेतलं झाऱ्या, म्हणजे त्याच्यातलं तेल पण आपलं निथरून जातं, म्हणजे ते तेलकटही होत नाही आणि मस्त जाळीदार आपले अनारसे होतं आणि कडकही होत नाही. जास्त पातळ पण थापू नका, म्हणजे मग तुमचे अनारसे कडक होणार नाही. असे मीडियमच थोडेसे, असे जाडसर, जास्त जाड नाही का जास्त बारीक नाही, असे मीडियम साईजमध्ये तसे अनारसे थापून घ्या. तर अशा पद्धतीने मी सगळे अनारसे हे तळून घेतलेले. तर बघू शकता इतके छान असे आपले हे अनारसे तयार झाले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही अनारशाची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर अशी मस्त आपले हे अनारसे तयार झाले. तुम्हाला आता मी तोडून दाखवते एक अनारसा. इतके खुसखुशीत आणि मस्त छान असे जाळीदार आपले अनारसे तयार झालेले. आणि शक्यतो मीडियम गॅसवर तळले ना मग मधून कच्चेही राहत नाही. जर फुल गॅसवर तळले तुम्ही घाई केली तर मग मधून कच्चे राहतात आणि वरून ते भाजले जातात. तर बघू शकता किती छान अशी जाळी आलेली त्यांना आणि एकदम मस्त आपले हे अनारसे तयार झाले आहे. तर दिवाळीचा आपला फराळाचा दुसरा व्हिडिओ आहे फ्रेंड्स. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि दुसऱ्यांसोबत पण शेअर करा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तर मस्त आपले हे अनारसे अर्धा किलोचे तयार झालेले आहे. तर तुम्हाला आता एक तोडून दाखवते मी. मस्त असे जाळीदार असे अनारसे तयार झालेले, एकदम मऊ आणि छान, जास्त कडक नाही काही नाही, असे मीडियम साईजमध्ये एकदम जाळी आलेले आपले अनारसे तयार झालेले. तर बघू शकता एकदम छान असे मधून आतूनही तळले गेलेले, कच्चे राहिलेले नाही अजिबात, असे मस्त हे आपले अनारसे तयार झाले आहे. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पाहत राहा.